नमस्कार, मी तन्वी सूर्यवंशी आणि आपण पाहत आहात शहरातील लोकप्रिय जय महाराष्ट्र आपल्या केबल नेटवर्कवरील local news bulletin ACT 20. आता पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शहरात आले होते. त्यांच्या तसेच नवीन खासदार संदीपान भुमरे यांचा सत्कार शहराच्या वतीने करण्यात आला. टीव्ही सेंटर येथे आंबेडकरी समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आपला विशेष म्हणजे शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून प्राप्त कर्जधारकांनी हा सत्कार केल्याची चर्चा होत आहे.
मनोरंजन पार्क मध्ये प्लॅटिनियम म्हणजे तारांगणासाठी आपण आग्रही आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं छत्रपती संभाजीनगर पुनीत झालेला आहे. त्यामुळे येथील आंबेडकरी संस्था आणि बुद्ध संस्कृतीला आपण भरभरून दिलंय. फक्त 2.5 वर्षात सामान्यांच्या सत्तेचा कसा लाभ मिळवून देता येतो याला वाट्याला कुणीही जाणार नाही. अगदी याच विचारानं प्रेरित होऊन आपण राज्यातील कष्टकरी, श्रमिक, शेतकरी, शेतमजूर, कामगार, पीडित आणि दुबळ्यांचे नाथ बनलात. म्हणूनच आपण महापुरुषांचे स्मारक उभारणे, ऐतिहासिक स्थळांना विकती आपण ठाणे जिल्ह्यात आलात. राज्यातील बहुतांश नेते कॉन्व्हेंट आणि कॉर्पोरेट शाळेमधून शिकले हे सर्वश्रुत आहे. पण आम्हाला आपला खराच अभिमान वाटतो की आपण किसन नगर महापालिकेच्या शाळेतून गरीब विद्यार्थ्यांमध्ये शिकलात. अवघ्या 18व्या वर्षी लोकनेते आनंद दिघेंच्या संपर्कात आलात आणि शिवसैनिक झालात. पुढे 15 वर्ष सत्तापदाची अपेक्षा न बाळगता एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून अखंडपणे ठाण्यातील जनतेची सेवा केली. दिवसा जनसेवा आणि चारित्र्यासाठी रात्री ऑटो रिक्षा चालवली. शिंदे साहेब, घराणेशाहीची अशी आनंद दिघेंना चीड होती. अगदी त्यांच्यासारखीच संतापाची भावना हळूहळू आपल्याही मनात वाढली. त्याचं चित्र निधी दिला आहे, त्यासाठी हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये यानंतर मी विनंती करते मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांचा सन्मान ऋषी जयस्वाल यांनी करावा. शब्दसुमनांनी मंचावरील सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान मी करते. मानपत्र या ठिकाणी वाचन इथे करणार आहे.
एकीकडे आंबेडकरी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला तर दुसरीकडे राज्यातील या शिंदे सरकारने सामाजिक न्याय विभागासाठी ठेवलेला निधी इतरत्र वापरल्याने आंबेडकरी समाजात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. बार्टीमध्ये निधीचा कमतरता असून अनेक दिवसांपासून विद्यार्थी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत, पण शिंदे सरकार तिकडे लक्ष देत नाही असाही आरोप होत आहे.
घेतलेली त्यांनी व्यवसाय सुरू केलेले नाही, त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. म्हणून स्थानिक आमदाराला त्यांनी धरलं. आमदारही मागच्या लोकसभेचं झालेलं मतदान पाहून घाबरलेला आहे मध्येचा. ते सगळे एकत्र आलेले घाबरले, मुख्यमंत्र्याला त्या माध्यमातून त्यांनी सत्कार घेऊन हे सगळा निपटारा करायचा प्रयत्न आहे.
नाही, पण त्यात आंबेडकरी समाजाचं नाव आहे.
ते मी तुम्हाला सांगू, समाजाचा काही संबंध नाही त्याच्यात. आम्ही आंबेडकरी समाजाचे घटक आहोत, आमचा विरोध आहे त्या सत्काराला.
मध्येचे आमदार तुम्ही म्हणतात घाबरले, तुमचे तर जवळचे मित्र आहेत ना ते. तुम्ही म्हणतात
मग तरी म्हणून तर सांगू राहिले तुम्हाला घाबरले. मला मित्राला जास्त माहीत असतं काय चाललंय.
नाही, पण हे समाजाचं नाव
माझा मित्र असला तर घाबरूच नाही असं कोण मी काही जाहीर केलं काय?
आंबेडकरी आंबेडकरी समाजाचं नाव काम आंबेडकरी समाजाचं नाव पुढे करून आपली पोळी बांधण्याचा कार्यक्रम तर हे कितपत योग्य आहे आणि चळवळीला किती घातक आहे?
घाबरू शकतो. आणि माझा कसला मित्र? हो, घातक आहे ना चळवळीला. इथे आता 22 दिवसापासून उपोषण चालू आहे बार्टीच्या विद्यार्थ्यांचं. ते एक सोसाईट करत होता काल मुलगा त्याच्यातला. तिकडं मुख्यमंत्री तिकडं डुकून पाय राहतात आणि त्या समाजाचे कार्यकर्ते म्हणून घेणारे त्यांचं स्वागत करतात, सत्कार करतात. तर समाजाला अजिबात आवडलेलं नाही, समाजाचा याच्यात सहभाग नाही आहे. ज्यांना ज्यांना नोटीसा निघाल्या, ज्यांच्या फायली मंजुरीसाठी ते 10-15 जणांशिवाय त्याच्या शिवाय कोणी नाही त्या कार्यकर्ते.
आणि त्याच्यातल्या काही नेत्यांनी वक्तव्य केलं की आंबेडकरी चळवळ संपली, त्याबद्दल काय?
आंबेडकरी मग आता ते जर जाऊन तिथं हे करत असतील तर त्यांना संपलेलीच वाटेल ना.
चळवळ संपली.
जो माणूस मुख्यमंत्री सत्कार घेऊन राहिला बीजेपीच्या युतीतला मुख्यमंत्री आता, तर त्याला चळवळ कुठून जीवन दिसेल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टीच्या संबंधाने आपल्या मागण्यांकडे शासन लक्ष देत नाही म्हणून एका विद्यार्थ्याने अंगावर पेट्रोल ओतून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. सध्या पुणे आणि मुंबईत विद्यार्थी आक्रमक झाले असून सरकारने लवकरात लवकर सामाजिक न्याय विभागाला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे.
ए फोन पुसरे त्याचा. ए पाणी आण रे, पाणी आण. ए पाणी आण, पाणी आण. ए पाणी आण, पाणी आण. ए पाणी आण. ए काढ कपडे, काढ कपडे, काढ त्याचे कपडे, काढ कपडे, काढ त्याचे.
विकास इंडिया पार्टी म्हणजे VIP हा पक्ष राज्याच्या विधानसभा निवडणुकीत सर्व 288 जागा लढविणार आहे. पक्षाचे अध्यक्ष राकेश कुमार यांनी याबाबत माहिती दिली. निवडणुकीपूर्वी युती किंवा आघाडी करणे हे पूर्णतः चुकीचं असून आम्ही कुणासोबत आघाडी न करता स्वतंत्र लढू असंही राकेश कुमार म्हणाले.
जो आप गठबंधन के खिलाफ में है, गठबंधन की राजनीति नहीं होना चाहिए ऐसा आपका कहना है, तो अभी तो गठबंधन की राजनीति सब चल रही है, तो गठबंधन क्यों नहीं चाहते आप?
सर ये कि गठबंधन ये कि हम इस वजह से नहीं चाहते हैं कि क्योंकि भारत चुनाव आयोग से एक हर पार्टी का अकेली रजिस्ट्रेशन हुआ है और गठबंधन इस वजह से यह है कि गठबंधन में यह है कि आप अपनी जो विचारधारा लेके चले थे वो विचारधारा दब जाएगी। अब एक फॉर एग्जाम्पल मैं आपको दे देता हूँ, ये कहीं पे भी कोई भी आपने देखा होगा कहीं पे भी जैसे डकैती होती है या किसी के सामान की चोरी होती है तो वहाँ 4-5 लोगों की ज़रूरत होती है, ठीक है। अकेला व्यक्ति किसी का ना सामान चुरा सकता है ना कुछ भी कर सकता है। तो हमारा यह है कि जो गठबंधन होता है वो गठबंधन उस क्षेत्र को लूटने के लिए, उस प्रदेश को लूटने के लिए, देश को लूटने के लिए राजनीतिक पार्टियां गठबंधन करती हैं। हम उसके खिलाफ हैं। यदि आपने राजनीतिक पार्टी बनाई है भारत चुनाव आयोग के माध्यम से तो और अपनी विचारधारा को तो अकेले आप चलिए, क्योंकि आप स्वतंत्र हैं। आपको किससे डर है? अपनी विचारधारा से या मानी चलिए दूसरे किसी उद्योगपति से या अदर दूसरी पार्टी से। हमें ये कि विकास इंडिया पार्टी अपनी अकेली विचारधारा को लेकर चली है, इसीलिए अपना ये कि हम ये कि दूसरे में इन गठबंधन में इसी वजह से हम गठबंधन से खिलाफ हैं।
अच्छा,
कर देती है। हमारा ये है कि विकास इंडिया पार्टी कहीं पे भी कोई गलत काम करती है तो मैं खुले आपके चैनल से ACT 20 माध्यम के चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ कि मेरे खिलाफ जो भी सरकार होगी हमारी, खुला बोलना है आपको, क्योंकि मेरी जब तक कमियां आप नहीं बताओगे मैं अच्छा काम नहीं कर पाऊंगा। तो हम चाहते हैं कि राजनीतिक पार्टियों को किस बात का डर है? आपको डर तो होना ही नहीं चाहिए मीडिया से। मीडिया से तो ये कहिए कि हमारी कमियां बताइए आप। और दूसरा है कि जो मीडिया किसी राजनीतिक पार्टी के दबाव में काम कर रहा है वो पत्रकार नहीं है, वो उनका एक वर्कर है। तो उसको यह है कि जो ऐसे पत्रकार हैं, हो सकता है कि उनका रिटायरमेंट का समय आ गया हो और वो रिटायरमेंट करके अपना दूसरा बिजनेस करेंगे।
अभी जो मेन स्ट्रीम मीडिया है तो अभी वो अच्छा है या जो सोशल मीडिया पे चालू है, मतलब यूट्यूबर्स बहुत सारे जो कि सच्चाई बताते हैं?
देखिए, हमारे देश में यह है कि सच्चाई बताने वाले मीडिया की जो आवाज़ दबाई जा रही है और दबा अभी जो हो रहा है सिस्टम हो रहा है, परंतु यह है कि हमारे जो नए जो चैनल हैं और नए हमारे जो पत्रकार आ रहे हैं, जिनको निडर होकर पत्रकारिता कर रहे हैं, उनको यह है कि हम बहुत आगे लेके जाने वाले हैं, क्योंकि आप ये निडर होकर यहाँ पत्रकारिता करिए, जब भी हमारे देश का डेवलपमेंट हो सकता है। नहीं अन्यथा यदि आपकी आवाज़ को दबा दिया गया तो देश का डेवलपमेंट नहीं होगा। ये कुछ जो राजनीतिक पार्टियां जो जाति और धर्म की बातें कर रही हैं, ये हमेशा पत्रकार को इसी वजह से दबाती हैं कि ये है कि उनका जाति का धर्म का जो फंडा जो चल रहा है, लोगों को भ्रमित करने का जो फंडा चल रहा है, उसको यह कि वो उनका चलता रहे।
शहरात शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे व्याख्यानमालाचे आयोजन करण्यात आले असून 12, 13 आणि 14 ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत ही व्याख्यानमाला होणार आहे. एका पत्रकार परिषदेत प्राध्यापक दिलीप महलिंगे यांनी माहिती दिली.
आहे, त्याला काही ऐकायचं आहे, काही बोलायचं आहे, काही समजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी प्रतिष्ठानच्या वतीने हा उपक्रम यावर्षी राबवला जातोय. स्मृतिशेष माधवराव बोर्डे हे नाव शहराला नवीन नाही. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक या सगळ्या क्षेत्रामधल्या प्रश्नांना त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्या काळामध्ये खूप मोठा आधार दिलेला आहे. अनेक वेळा गोष्ट अशी घडली की ॲडव्होकेट धनंजय बोर्डे जेव्हा पत्रिका देताना लोक विचारायचे की माधवराव बोर्डे कोण, आणि हे जेव्हा त्यांना सांगायचे की ते माझे वडील, तेव्हा त्यांच्याकडे पाहण्याचा आदराचा जो दृष्टिकोन होता तो सगळं सांगून जातो की या माणसाने आयुष्यभर समाजहितासाठी काम केलेलं आहे आणि मग त्यांच्या नावाने या प्रतिष्ठानमध्ये एक व्याख्यानमाला सुरू करावी असा सगळ्यांचा मानस निर्माण झाला. आणि मग मागच्या एक 20 दिवसापासून या कार्यक्रमाची बांधणी, मुख्य जे आपले वक्ते आहेत त्यांच्या तारखा घेणं, त्यांच्या विषयाच्या संदर्भात चर्चा करणं आणि शेवटी 12, 13 आणि 14 ऑगस्ट जे आहे हे निश्चित झालेली आहे.
आणि आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने भारताचे संविधान जे आहे तर त्याचं वाटप करतो. ॲनालिसिस ऑफ कास्टचं जे मराठी भाषांतर झालेलं आहे, जातीव्यवस्थेचे उच्चाटन सेठसर सरांनी जे रूपांतरित केले, भाषांतर केलेलं आहे, त्याच्या किमान आम्ही आतापर्यंत 5000 कॉपीज वाटलेल्या आहेत. संविधानाच्या किमान 2000 प्रती वाटप केलेल्या आहेत, जेणेकरून की प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे. प्रतिष्ठानचा हेतू असा आहे की संविधान बऱ्याच जणांनी पाहिलंसुद्धा नाही. जसं वेदांच्या गोष्टी होतात, वेदानुसार लोक करतात, पण वेद पाहिले सुद्धा नाही कोणी, त्यात काय लिहिलं माहिती. तसं संविधानाचं सुद्धा की संविधानाच्या गप्पा पुरवल्या जातात. जसं मुसलमान लोकांमध्ये प्रबोधन होण्यासाठी आम्ही किमान 70,000 रुपयाचे मी उर्दूमधले संविधान आम्ही मुस्लिम लोकांमध्ये वाटप केले. का तर ते लोकांना माहीतच नाही. ते लोक म्हणताना हिंदुस्तान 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 की कसम, हिंदुस्तान के बारे में, तर त्यांना प्रिॲम्बलच्या नंतर पहिल्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे भागात की इंडिया that is Bharat, हे मुसलमान लोकांना माहीत नाही, तर हे माहीत व्हावं म्हणून आम्ही उर्दूमधले संविधानसुद्धा मुस्लिम समाजामध्ये, शाळांमध्ये, मदरशांमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये वाटप केलेलं आहे. आता मागे शाहू जयंती झाली. शाहू जयंतीचा जेव्हा कार्यक्रम घेण्यात आला तर औरंगाबाद शहराच्या इतिहासामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते मानवाच्या परिषदेमध्ये की बहिष्कृतांसाठी शाहू महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते एकदम अलौकिक आहे आणि यापूर्वीही कोणी केलं नाही आणि यानंतरही कदाचित कोणी करणार नाही. तर त्यांनी जे काम केलं तर त्यासाठी राजा जर असावा तर शाहू महाराजांसारखा असावा, तर त्यांची जयंती ही प्रत्येक बहिष्कृत नागरिकाने सणासारखी साजरी करावी. तर त्या बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून आम्ही शाहू महाराजांची ह्या वर्षीची जयंती 26 जूनला आम्ही सणासारखी साजरी केली. आमच्या संस्थेअंतर्गत संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत रोहिणी मागासवर्गीय मुलीचं वसतिगृह आहे, ज्याच्यामध्ये SC, ST, OBC, VJNT कॅटेगरीच्या मुली आहेत. त्या गरीब घरातल्या विद्यार्थिनी, त्यांना आम्ही नवीन कपडे, पार चपला बुटापासून म्हणजे त्यांचे तर पूर्ण त्यांना सजावटीपर्यंत, नवीन कपडेपर्यंत त्यांना सणासारखं वाटावं अशी त्यांना कपडे घेऊन दिले. आम्ही क्रांती चौक ते महात्मा फुलेंचा पुतळा आणि मिलकॉर्नरपर्यंत जी रॅली काढली त्यामध्ये सर्व नागरिकांना मिठाईचं वाटप केलं, फटाक्यांची आतिषबाजी करून महापुरुषांना अभिवादन केलं. त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे महापुरुषांच्या नावाचे फलक घेऊन 500 ते 600 विद्यार्थ्यांची रॅली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात गेल्या 5 तारखेपासून रोजंदारी कर्मचारी आंदोलन करीत आहे. मात्र विद्यापीठ प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. पावसात कर्मचारी आंदोलन करीत असून यापुढे अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येणार आहे.
सध्या महानगरपालिकेने शहराच्या रहदारीकडे विशेष लक्ष देण्याचे ठरवल्याचे दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या भागाकडे मनपाचा अतिक्रमण हटाव विभाग तातडीने कारवाई करीत आहे. नुकतीच या पथकाने टीव्ही सेंटर चौकात वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या फळ व भाजीपाला विक्रेत्यांच्या गाड्या हटवल्या. मात्र यामुळे या विक्रेत्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने आमची योग्य ठिकाणी सोय करावी अशी मागणी या विक्रेत्यांनी केली.
काय प्रकरण घडलेलं आहे आणि काय झालंय?
आम्ही सगळे सर दादा हे हातगाडीवालेच आहेत आमचे लोक, हे सगळे हातगाडी लावून फळांचा व्यवसाय करतात इथं, ते त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. तर आज अतिक्रमण विभागाच्या माणसांनी आमच्यावर कारवाई केली आणि आज फार कठोर कारवाई केली त्यांनी. त्याच्या पहिले अशी कारवाई कधी झाली नाही आणि वारंवार जर कारवाई होत राहिली तर आमचा उदरनिर्वाह कसा चालायचा, आम्ही पोट कसं भरायचं? आता हे वयस्कर लोक आहेत, मस्के मामा, हे डोंगरे मामा, त्यांचं पूर्ण घरदार त्याच्यावर चालतं ना दादा. आणि यांच्या घरात दोन सुशिक्षित उमेदवार आहेत, म्हणजे मुलं आहेत त्यांचे दोन, ते त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, त्यांना जॉब लागत नाही, मग ते हातगाडीवरच त्यांचं पोट भरताय. आणि असं जर चालत राहिलं तर पोट भरायचा प्रश्न निर्माण होतो ना, पोटाची खळगी भरणार कशी?
नाही, याच्या पहिले आता सध्याला आता महानगरपालिकेने जी योजना काढली होती की जे हातगाडी चालक जे आहे त्यांच्यासाठी काहीतरी योजना काढली होती, त्यांना लोन भेटतं.
तर आमचं हो, त्या योजनेतनं पण लोन उचललेलं आहे, बऱ्याचशा लोकांनी उचललेलं आहे आणि ते लोन भरायचा पण प्रश्न पडतो ना दादा. आज लोन तर घेतलं, आज गाडी लागू नाही दिली, अतिक्रमणचे रोजच्या रोज कारवाई चालू राहिल्या, माल खराब होणार. आणि फळं आणि भाजीपाला हा शेतकरी माल असा वस्तू आहे की नाशिवंत आहे, तिला आणल्यावर 1-2 दिवसात विकलं तर ठीक, नाहीतर ती खराब होणार, त्यात नुकसान, हे नुकसान, पोट भरणार नाही. मग याच्यात करायचं तरी काय? आमचं माल
नाही, नाही, म्हणजे सध्या आता म्हणजे त्रास कधीपासून चालू आहे?
त्रास या 3 दिवसापासून, परवा दिवशी ते वॉर्निंग देऊन गेले होते, तरी आमच्या गाड्यावाल्यांनी गाड्या फुटपाथला खेटून लावल्या होत्या, मागं रोडच्या खाली गाड्या होत्या, तरी सुद्धा त्यांनी आज कारवाई केली आमच्यावर. आमचं म्हणणं हेच आहे की बाबा महानगरपालिकेने आम्ही गाड्या मागं लावलेल्या असताना सुद्धा आमच्यावर कारवाई केली आणि त्यांनी एक आम्हाला नियोजन करून द्यावं. आम्ही एक नियोजन करतो की बाबा आमच्यामुळं रस्त्यात कोणाला त्रास होणार नाही, ट्रॅफिकला अडथळा होणार नाही, याची काळजी आम्ही घेतो. तरी दोघांच्या संगनमतानं झालं पाहिजे ना, महानगरपालिका आणि गाड्यावाल्यांच्या. आम्ही आमच्या गाड्यावाल्यांना समजावून सांगतो की बाबा गाडी मागे लावा, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, याची काळजी आम्ही घेऊ.
आपण बघू शकता की आता ह्या ठिकाणी आता आपले वयस्कर वृद्ध लोक सुद्धा इथं हातगाड्या लावतात आणि त्यांची मुले शिक्षण करून सुद्धा या ठिकाणी हातगाडीवरती काम करतायत. काका, आपलं नाव काय? ओके. किती वर्ष झाले तुम्हाला इथं हातगाडी लावून? 20 वर्ष झाले. अच्छा, आपले मुलं काय करतात? आपण बघू शकता की आता काकांचं वय किती आहे आणि काकांची मुलं सुद्धा एवढे शिक्षण घेऊन सुद्धा हातगाडीवरती काम करताय. आपण बघू शकता की नागरिकांना म्हणजे सोर्स कुठून येणार, आपलं घर कसं चालणार, त्या हिशोबाने आता सध्या आता हे नागरिक रस्त्यावरती येऊन आता हातगाडी लावतायत. त्यामुळे आता नागरिकांचा जो दोष जो आहे तो पूर्णपणे आता महानगरपालिकावरती आहे. तर सर, माझं म्हणणं हेच आहे की आपण आयुक्त साहेबांकडे आपली मागणी काय?
चालेल ना. आम्ही आयुक्त या व्हिडिओच्या याच्या तुमच्या न्यूज चॅनलच्या याच्या मार्फत आम्ही आयुक्त साहेबांनाच मागणी करतोय की बाबा आमच्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होणार नाही, नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही, रस्त्यावर घाण काडी कचरा काही आमच्या फ्रूटच्या व्यवसायात फळांचा जो होतो ते होऊ देणार नाही, त्याची काळजी आम्ही घेतो. तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या.
छत्रपती संभाजीनगरमधून न्यूज रिपोर्टर किरण खरे, धन्यवाद.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.